Nandurbar शहरातील मुख्य रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अपघाताचे प्रमाण वाढले असून नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गटाच्या वतीने आज एक अनोखे आंदोलन करण्यात आले. शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर वाजंत्री वाजवत शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बेशरमचे झाड लावून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. खड्डे बुजवा नाहीतर झाडे उगवा अशी घोषणा देत शिवसैनिकांनी आंदोलन केले. शहरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासन व नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे, म्हणून झाडे लावून अनोखे आंदोलन करीत असल्याचे महानगर प्रमुख यांनी सांगितले.
नगर नगरपालिका विषय आम्ही सात सात दिवसाचं आंदोलन चालू केलेलं आहे. सर्व नंदुरबारच्या आजूबाजूचे हायवे, रोड टच हे सर्व रोड खराब झालेले आहेत, पण प्रशासन बिलकुल लक्ष घालायला तयार नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला नंदुरबारमध्ये या बेशरमचं झाड लावावं लागतंय. या प्रशासन श यांना शरम लागत नाही, त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक एरियामध्ये जाऊन बेशरमचं झाड लावावं लागतंय. तरी या सरकारला जागृत जाग येत नाही. या या नंदुरबार शहराचे लोक, या ग्रामीणचे लोक हे नंदुरबार शहरामध्ये येतात आणि ॲक्सिडेंट व्हायची फार शक्यता आहे, पण बिलकुल प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. कुठलं पाणीचा वायदा करतात, पा पाऊस पडला आहे, हे पडला. आता तीन दिवसात चार दिवसापासून आम्ही आंदोलन करत आहे. ते शिरीष कुमार पुतळ्याच्या वर त्यांनी फक्त खडी नॉर्मल आणि डांबर करून केलं तर रोड अजून तशा तशा झालेला आहे. ओनली वन भ्रष्टाचार सरकार आहे, याच्यावर कुठलाही अधिकारचा दबाव नाही आहे. याच्यामुळे आम्हाला तीव्र आंदोलन करायचं आहे आणि जोपर्यंत नंदुरबार खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील.
या आंदोलनाला शेतकरी क्रांतिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना गटाचे शहर प्रमुख भक्तवत्सल सोनार, पदाधिकारी तसेच तृतीयपंथी नागरिक देखील सहभागी झाले होते. या आंदोलनानंतर प्रशासन कधी रस्त्याची दुरुस्ती करणार याची नागरिक वाट पाहत आहेत.
मी मनोज माळी, मी नंदुरबारची रहिवासी आहे. तर सतत वर्षापासून <clears throat> नंदुरबारचे खड्डे खड्डे म्हणजे खड्ड्याचं का, का, कामकरण झालेलंच नाही आहे. तर आमचं हे मुद्दा आहे की आमच्या नंदुरबार शहरामध्ये असं खूप खड्डे म्हणजे पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं पाहिजे.
नवारी नवापूर चौफुलीपर्यंत खड्डेच खड्डे.
नवापुरी चौफुलीपासून तर पेट्रोल पंपपर्यंत पूर्ण रस्ता खराब आहे. प्रवाशांना खूप तकलीफ होते, लहान लहान मुलांना ॲक्सिडेंट होतो, काय होतो, लागतं बिकतं, यांची जबाबदारी घेणार कोण? तर आमचं हे आमचा मुद्दा आहे की आमचा सड आमच्या गावचा रस्ता डांबरीकरण झालंच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
नाही झालं तर रोज असा कार्यक्रम होतच राहील, तोपर्यंत आम्ही करत राहू.
होतच राहील. आज आमच्या प्रशासनाचा चौथा दिवस आहे, आमचा सात दिवस आमचा आहे आंदोलन. तर आमच्या प्रशासनाने आमच्या गोष्टीवर ध्यान दिलं पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवराय.